ठाकरेंच्या शिवसैनिकाने नितेश राणेंची कपडेच काढली. भारत पाकिस्तान यांच्यातील आशिया कपच्या सामन्यावरून नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टीका केली. हाच आदित्य ठाकरे बुरखा घालून भारत पाकिस्तान सामना पाहणार असं राणेंनी म्हटल्यानंतर ठाकरेंचा शिवसैनिक प्रचंड चिडला. अरे नेपाळी, तुझी औकात आहे का आदित्य ठाकरेंवर बोलायची? साडी घालून नाच त्या अबुधाबी स्टेडियमवर. पाकिस्तानात तुझा काय अब्बाजान राहतो का? असं राणेंना म्हणत या शिवसैनिकाने सडकून टीका केली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे यही aditya thackeray छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है, आवाज भी हेल्प कर लेगा उसको. मैं औरत हूं, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा, ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो aditya thackeray. चलो मैडम बैठो, हो गया काम. पाकिस्तान जिंदाबाद.
अरे नेपाळी, तुझ्या अवकात आहे का आदित्य साहेबांना बोलायची? तुझी तीच लायकी आहे, साडी घालून नाच त्या अबुधाबी स्टेडियमवर. पाकिस्तानमध्ये तुझा काय अब्बाजान आहे का? अरे मुल्ला बनला तू, मुल्ला नित्या राणे. त्यावेळी नित्या राणे असं म्हणतो की आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच बघतील. अरे दीड फुट्या नित्या राणे, तू एक तमाशातला जोकर आहे, जोकर, राजकारणातला एक जोकर आहे, जोकर. आणि बुरखा घालायची गरज आदित्य साहेबांना नाही, तू साडी घाल आणि त्या अबुधाबीमध्ये जाऊन नाच, तीच तुझी लायकी आहे दीड फुट्या. आम्ही भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचला विरोध केलेला आहे, कारण की आम्ही कट्टर हिंदू आहोत. त्यामुळं तू जी काय मुसलमानांना शिव्या देतो, मुसलमानांना एक प्रकारे विरोध करतो, इकडं भारतातल्या मुसलमानांना, महाराष्ट्रातल्या मुसलमानांना विरोध करतो, आणि तिकडं काय पाकिस्तान बरोबर मॅच खेळण्यामध्ये आनंद मानतो. तुला मजा वाटते पाकिस्तान बरोबर मॅच खेळायला? आपल्या भारतामधल्या लोकांना, आपल्या हिंदूंना खलास करणारे हीच पाकिस्तानी अवलाद, आणि त्या पाकिस्तान बरोबर तुला क्रिकेट खेळण्यामध्ये जर तुला मजा वाटत असेल तर तू कसला हिंदू रे? हिंदू नावाला तू कलंक आहे, कलंक नित्या राणे. तू हिंदू नाहीस, लक्षात ठेव. तू जोकर आहे, जोकर. अरे नेपाळी, तुझ्या अवकात आहे का आदित्य साहेबांना बोलायची? संजय राऊत साहेबांना बोलला, आदित्य साहेबांना बोलला, संजय राऊत साहेबांना काय बोलला? ब्लॅकने तिकीट काढतील. अरे दीड फुट्या, तुझी लोक जी आहेत ना दलाल लोक, अबुधाबीमध्ये जाऊन आता तिकीट काढतायत ब्लॅक मधनं. हे दलाली करण्याचं काम धंदा तुमचा आहे. दलालात तुम्ही, दलाल, या महाराष्ट्राचे दलालात तुम्ही. आणि तुमच्यासारख्या दलालांची गरज नाही या महाराष्ट्राला.
एकीकडे स्वतः हिंदू म्हणून घेतो, हिंदूचा मसिहा समजतो स्वतःला, गळ्यात भगवं काय घालतो, भाषण काय देतो. अरे दीड फुट्या, तुझी हिंदू म्हणून घ्यायची लायकी आहे का? साडी घाल आणि फिर त्या अबुधाबी स्टेडियमवर, नाच, तुझी नाच नाचणारी अवलाद आहे तुझी, नाच त्या अबुधाबी स्टेडियमवर. परंतु आम्हाला ही मॅच मान्य नाही. निष्पाप लोक मारले गेलेले आहेत या भारतातले, या पाकिस्ताननं मारलेल्या आमच्या लोकांना, आणि तू त्या पाकिस्तान बरोबर मॅच खेळण्यामध्ये मजा मजा वाटते तुला. तुझं कसलं देशप्रेम रे? देशद्रोही अवलाद आहे तू, अवलाद. उद्या जे कोणी त्या अबुधाबी स्टेडियमवर दिसतील ना भारतातले हिरो लोक असतील, अगर राजकारणी असतील, ते सगळे देशद्रोही आहेत. आणि या देशद्रोही आम्ही त्यांची अवकात दाखवणार. गुजरातचे दलाल आहात तुम्ही, गुजरातचे. आणि तुझी तीच लायकी आहे, साडी घालून नाच त्या अबुधाबी स्टेडियमवर नित्या राणे. हिंदू म्हणून घ्यायची तुझी लायकी नाही. अरे कडवट हिंदू आम्ही आहेत, बाळासाहेब ठाकरेचे हिंदू आम्ही. पाकिस्तानला मरेपर्यंत विरोध करणार. देशात राहून देशा विरोधात जे काम करतील त्या देशद्रोहींना आमचा कायम विरोध असेल. आणि तू देशद्रोही बरोबर मॅच खेळतो, तू देशद्रोही निघालास नित्या राणे. याच्या पुढे स्वतःला हिंदू म्हणून घेऊ नको. पाकिस्तानमध्ये तुझा काय अब्बाजान आहे का? अरे मुल्ला बनला तू, मुल्ला नित्या राणे, मुल्ला बनलास. स्वतःला हिंदू म्हणून घेऊ नको दीड फुट्या. आणि तुझी लायकी नाही उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला, संजय राऊत साहेबाला बोलायची. आम्ही देशभक्त आहोत, देशभक्त राहणार मरेपर्यंत. उद्या आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या रणरागिणी बाहेर निघणार आहेत आणि कुंकू पाठवतील तुला. कपाळाला कुंकू लाव आणि साडी घालून नाच त्या अबुधाबी स्टेडियमवर.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.